आज बनवते मी सांबर अगदी कमीत कमी भाज्यांमध्ये. त्यासाठी साहित्य बघूयात. अर्धी वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ 2 वेळा धुवून घ्यायची आहे. डाळीमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. एक छोट्या आकाराचा कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटो हे डाळीमध्ये टाकायचे आपल्याला. पाव चमचा मीठ, पाव चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा सांबर मसाला घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून मध्यम आचेवरती कुकरच्या 3 शिट्या घ्यायच्या आहेत. 3 शिट्यांमध्ये डाळ परफेक्ट शिजते. तोपर्यंत सांबारासाठी जो मसाला लागणार आहे तो भाजून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी घालायची आहे. फोडणी देताना तेल चांगलं कडकडीत गरम करायचे, नंतर स्लो गॅसवरच मसाले टाकायचे आहेत. 7-8 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा मेथीदाणे घातलेले आहेत, चिमूटभर हिंग आणि सुक्या 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. एक छोट्या आकाराचा कांदा उभा पातळ कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घातलेला आहे. 2 मिनटं कांदा नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे यामध्ये. अद्रक लसूणची पेस्ट टाकून परत अर्धासा मिनिटभर चांगलं परतून घ्या, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाही. आता माझ्याकडे घरामध्ये ज्या भाज्या होत्या त्याच मी टाकलेल्या आहेत. एक छोट्या आकाराचा बटाटा सालं काढून असा कट करून घेतलेला आहे. काळा भोपळाही सालं काढून असा कट करून घेतलेला आहे आणि एक शेवग्याची शेंग घातलेली आहे. तुम्ही यामध्ये दुधी भोपळा किंवा गाजर कट करून घातलं तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्या. नंतर बाकीचे मसाले यामध्ये घालायचे आहेत. चवीनुसार तिखट, अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे मी. आता मीठ टाकताना डाळ शिजवताना मीठ टाकलेलं आहे आपण, हे लक्षात घेऊन मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा सांबर मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता एखाद मिनिटभर चांगलं परतून घ्या, म्हणजे मसाले भाजीला व्यवस्थित लागले पाहिजेत. आता सांबरामध्ये डायरेक्ट जर भाज्या टाकल्या तर शिजत नाही आहेत, त्यामुळं एक अर्धी वाटी मी पाणी घातलेले आहे यामध्ये आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आता तूर डाळ आपण जी शिजत घातली होती कुकरमध्ये ती छान शिजलेली आहे. आता व्यवस्थित फेटून घ्या. भाज्याही बघा शिजलेल्या आहेत. आता फेटलेली तुरीची डाळ यामध्ये घालायची आहे. सांबर जास्त घट्ट चांगलं वाटत नाही खायला, नॉर्मल असं पातळच बरं वाटतं.
त्यामुळं परत आणि मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. चिंच आणि गुळाचं पाणी यामध्ये घातलेलं आहे 2 ते 3 चमचे. आता सांबराला उकळी येईपर्यंत सांबार शिजवून घ्यायचा आहे, जास्त आटवायचं नाही आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद करा. सांबार जसं जसं थंड होईल तसं तसं ते अजून दाटसर होत जातं. आणि डाळ आणि भाज्या आपण शिजवूनच घेतलेल्या आहेत, त्यामुळे फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. याप्रमाणे बघा सांबार आपला तयार झालेला आहे, अगदी कमीत कमी भाज्यांमध्ये. तर हे सांबार तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत किंवा मेदूवड्यासोबत खा, खूप अप्रतिम होतं आणि झटकीपट तयार होतं.